नमस्कार मंडळी, मी भाग्यश्री तुमचं आपल्या mom's kitchen Joy या नवीन चॅनलवर स्वागत करते. आज आपण सर्वांना आवडती अशी सर्वांच्या घरात अवेलेबल असणारी भाजी म्हणजे बटाटा याची छान अशी दम आलूची भाजी मस्तपैकी तयार करणार आहोत. तर एक विनंती आहे, तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आज आपण अगदी कमी कांद्यामध्ये पण छानशी अशी ग्रेव्हीवाली दम आलूची भाजी तयार करणार आहोत. तर तुम्ही बघू शकता कशी ग्रेव्ही छान आलेली आहे मस्त, पण ज्याच्यामध्ये आपण कांद्याचा अजिबातही जास्त वापर केलेला नाही आहे, थोडासाच वापर केला आहे. तर बघू शकता आपण बाजारामधून छोट्या साईजचे बटाटे घेऊन यायचे आहेत आणि हे बटाटे आपल्याला कुकरमध्ये ऐंशी टक्के शिजवायचे आहेत, म्हणजे जास्त शिजवायचे नाही आहेत, अगदी सालं वेगळी झाली पाहिजेत इथपर्यंत शिजवायचे आहेत. आता एका काठी चमच्याने आपल्याला त्याला होल करून घ्यायचेत, म्हणजे नंतर जेव्हा आपण त्याची भाजी करू तेव्हा त्याच्या आतपर्यंत ग्रेव्ही जाईल आणि बटाट्याला सुद्धा छान टेस्ट येईल. एक एक करून आपल्याला बटाट्याला होल करून घ्यायचेत किंवा काठी चमच्यानं आपल्याला टोचून घ्यायचं आहे. आता आपल्याला काय लागणार आहे तर एक मोठा चिरलेला मी कांदा घेतलेला आहे आणि दीड टोमॅटो घेतलेला आहे. त्याआधी आपण एक पेस्ट तयार करून घेऊया, ज्याच्यामध्ये आपल्याला चार ते पाच काजू आणि लसूण पाकळ्या घ्यायच्यात. तुम्ही जर आत्ता नवरात्रीमध्ये जर लसूण खात नसाल, कांदा खात नसाल तर त्याच्यासाठी ग्रेव्ही कशी बनवायची आणि ती स्टोअर कशी करायची याचा एक व्हिडिओ मी ब बनवलेला आहे, तर तो आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे, तुम्ही नक्की बघा. आता पॅनमध्ये तेल गरम करायचं आहे आपल्याला. आता आपण जेव्हा सुरुवातीला जेवढं तेल टाकतोय तेच तेल आपण वापरणार आहे, जास्त तेल आपण वापरणार नाही. जास्त तेल ही शरीराला चांगले नसते हे तुम्हाला नक्कीच माहिती आहे. आपण एवढ्याच तेलाचा वापर करणार आहे, वरून तेल ॲड करणार नाही. आता या तेलामध्ये आपल्याला छान असे बटाटे फ्राय करून घ्यायचे आहेत. दोन्ही बाजूनी छान फ्राय केल्यानंतर हे बटाटे आपल्याला काढून घ्यायचे आहेत आणि त्याच गरम तेलामध्ये आपल्याला जिरे मोहरी आणि दोन लाल मिरच्या किंवा दोन काश्मीरी लाल मिरच्या तोडून टाकायच्यात आणि थोडेसे खडे मसाले टाकायचे आहेत. खडे मसाले जास्तसुद्धा वापरायचे नाही आहेत, अगदी एक ते दोन लवंग आणि थोडीशी दालचिनी टाकायची आहे. आपल्याला याच्यामध्ये एक मोठा चिरलेला कांदा छान मस्त सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता आपल्या कांद्याला छान सोनेरी कलर आलेला आहे. आता या स्टेजला आपल्याला याच्यामध्ये काय ॲड करायचं आहे तर ते म्हणजे आपण बनवलेली पेस्ट. आता याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकल्यामुळे पेस्टचा कलर लाल नाही तर तो हिरवा आलेला आहे. छान टोमॅटो काजू आणि कोथिंबीरीची जी आपण पेस्ट बनवलेली आहे ती याच्यामध्ये छान पेस्ट बनवली आहे ती टाकून आपल्याला हे छान फ्राय करून घ्यायचं आहे.
मम्मा.
अगदी पाणी सुटेपर्यंत आपल्याला हे फ्राय करायचं आहे. जेवढा आपण मसाला जास्त भाजू तेवढी आपली भाजी छान होते हे लक्षात घ्या. त्याच्यामध्ये आपल्याला हा मसाला भाजण्यासाठी वरून मीठ टाकायचं आहे, ज्याच्यामुळे आपल्याला मसाला छान आपला भाजला जाईल. शक्यतो तुम्ही मिठाची मिठाची क्वांटिटी कमीच ठेवत जा, म्हणजे ग्रेव्हीची भाजी खारट होण्याचा संबंध येत नाही. नॉर्मली जेवढा आपण भाजीमध्ये मीठ टाकतो त्याच्यापेक्षा थोडंसं कमीच मीठ टाकायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला तुम्ही घरी जे मसाले वापरता ते मसाले टाकायचे आहेत, जसं की माझ्या घरचा कांदा लसूण मसाला, थोडीशी हिंग, कलर येण्यासाठी थोडीशी मी आपली काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकलेली आहे आणि थोडासा गरम मसाला टाकलेला आहे. जास्तही मसाले वापरल्यामुळे शरीराला त्रास होतो, त्यामुळे अगदी थोडेफार मसाले टाकायचे आहेत. नाही टाकली तरी भाजीला काही फरक पडत नाही. घरचा कांदा लसूण मसाला सगळ्यात बेस्ट असतो हे तुम्हाला पण माहीत आहे. जुन्या पद्धतीने किंवा पहिल्यापासून जो वापरतात तो म्हणजे घरचा कांदा लसूण मसाला किंवा चटणी किंवा तिखट बोलू शकता तुम्ही. आता जर तुमच्या पॅनला किंवा आपल्या भांड्याला जर पाणी लागत असेल तर थोडं थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. नॉर्मली आपण भाजीमध्ये गरम पाणी टाकतो कारण भाजीला छान कलर येतो, पण तुम्ही जरी ग्रेव्ही भाजत भाजत जरी थोडं थोडंसं पाणी ॲड केलं तरीसुद्धा छान ग्रेव्ही भाजली जाते आणि छान कलर येतो. कारण ग्रेव्हीबरोबर पाणीबरोबर मिळून जातं. एकदम पाणी ओतण्यापेक्षा थोडं थोडंसं पाणी जर आपण ओतत गेलो तर आपली ग्रेव्ही अगदी छान होते. एकदम पाणी ओतलं की जो मसाला आणि पाणी सेपरेट होतं आणि ग्रेव्ही मिळून येत नाही, त्यामुळे थोडं थोडंसं पाणी ॲड करायचं हे नक्की लक्षात ठेवा. आता बघू शकता आपण की मी पाणी टाकत आहे तरीसुद्धा ग्रेव्हीतलं थोडं थोडंसं पाणी आटलं जाते आणि ग्रेव्ही फुगत जाते आणि मस्तपैकी छान ग्रेव्ही तयार होते. नेहमी जरी तुम्हाला आता सध्या तर कांदे महागच आहेत, पण नेहमी लक्षात ठेवा की जरी तुम्हाला कोणती भाजी करायची असेल तर तुम्ही कांदे कमी वापरायचे आहेत आणि त्याच्यामध्ये सुद्धा कांदे जास्त असताना जशी ग्रेव्ही होते तशीच ग्रेव्ही तयार कर तयार होते. त्याच्यासाठी फक्त तुम्हाला सांगते की तुम्ही मगजबी वापरू शकता की किंवा बेसन पीठ असतं आपलं किंवा डाळीचं पीठ म्हणजे भाजलेल्या फुटाण्याचं पीठ हे सुद्धा तुम्ही वापरू शकता किंवा काजू वापरू शकता. तुम्हाला जे प्रेफर किंवा आपल्या ह्याच्याप्रमाणे आपण वापरू शकतो. बेसन पीठ तर इन जनरल सर्वजण लोक वापरतात, तर तुम्ही बेसन पीठ वापरलं तरी चालू शकतं. आता बघू शकता जेव्हा आपण त्याच्यामध्ये पाणी टाकले आणि बटाटे टाकले, एक दहा मिनिटांनीच हे ग्रेव्ही अगदी भरून येते, छान अशी ग्रेव्ही तयार होते. आत्ता जरी पाणी दिसत असलं तरी दहा मिनिटांनी छान भाजी आपली भरून येते. फक्त मंद आचेवर झाकण ठेवून आपल्याला छानशी भाजी शिजवून घ्यायची आहे.
मसाला शिजेपर्यंत आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि पाच मिनिटांनी पाच ते दहा मिनिटांनी आपली भाजी छान तयार होणार आहे, कारण मसाला शिजला पाहिजे आणि मसाला आपल्या बटाट्यामध्ये सुद्धा शिजला पाहिजे. तर तुम्ही बघू शकता अगदी छान भाजी तयार केलेली आहे. तर मंडळी, अशी आपली छान भाजी तयार झालेली आहे. तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की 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 सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही कुठून ही रेसिपी बघताय ही नक्की कमेंट करून सांगा.